देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिपाठात हरीच्या नामस्मरणाला खूप महत्व आहे. हरीचे नाम म्हणजेच देवाचे द्वार असे समजले जाते. मंडळी, नामस्मरणाला आणि पुण्याला मर्यादा नसते. आणि हो, आजच्या या कीर्तनातून आपणही नामस्मरणाला सुरुवात करूयात.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम आ जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी जय
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी जय
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी
जय राम कृष्ण
जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनिया, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा
माधव बरवा,
हे बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. हे तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर पर तुहा विठ्ठल आ तुहा माधव बरवा, तुहा माधव तो हा जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय राम. पहिलं तो गे काऊ कोकता हे, पहिलं तो गे
तो काऊ कोकता है.
कोकता, शकून गे माये सांगता हे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवे न पावू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवे न पावू, उडरे उडरे
उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
उडरे उडरे काऊ तुझे पाहुणे पंढरी राव घरा येतील, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवे न पावू,
काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
दही भाताची उंडी लाविल तुझे तोंडिया, जीवा पडिये गोडी त्याची सांग वेगी, उडरे उडरे काऊ सोन्याने मडवे न पावू, उडरे उडरे काऊ तुझे
उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
दुधे भरून वाटी लाविल तुझे गोटिया, सत्य सांग गोठी विठू येईल काय, उडरे उडरे काऊ
काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
उडरे उडरे काऊ तुझे आंबया डहाळी फळे चुंबीर साळी, आजीचे रे काळी शकून सांगे, उडरे उडरे काऊ सोन्याने मडवे उडरे उडरे काऊ तुझे
काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
ज्ञानदेव म्हणे जाणी जे एकूणे भेटती पंढरी राणे, शकून सांगे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवे न पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने पाहुणे पंढरी राव घरा काही येतील.
उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडके पाहू.
उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवे पाहू, उडरे उडरे काऊ सोन्याने मडवीन पाहू.
काऊ तुझे सोन्याना मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
पहिलं तो गे काऊ कोकता हे, पहिलं तो गे काऊ कोकता हे.
पहिलं ते काऊ कोकता हे, पहिलं ते काऊ कोकता हे.
कोकता
शकून गे माये सांगता हे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविल पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविल पाहू.
शकुन गे माय सांगत
आहे शकुन माये सांगत आहे.
शकुन गे माय सांगत उडरे उडरे काऊ तुझे सोन्याना मडके पाहू, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याना मडके पाहू.
पाहुणे पंढरी राहू घरा पायी येती.
पाहून
आ आ आ आ
वा
आ
पाहून पंढरी राव
पाहुणे पंढरी राहू घरा पयेती, पाहुणे पंढरी राहू घरा पयेती.
घरा पैती.
उडरे उडरे काऊ तुझे सोन्याना मडके पाहू, उडरे काऊ तुझे
उडरे काऊ सोन्याने मडविल पाहू, उडरे उडरे काऊ सोन्याने मडविल पाहू.
सोन्याने मडवी पा मडवीन पाव मडवी ठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
डबल दर्शनाचा योग
विठ्ठल विठ्ठल.
टाळी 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 वाजवा, टाळी वाजवा, प्रेमाने भजन बोला. टाळा बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज काल भैरवनाथ भगवान सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. विठ्ठला विठ्ठला. पहिलं तो गे काऊ कोकता हे, शकून गे माये सांगता हे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मढीन पाऊ, पाहुणे पंढरी रावू घराक येतील. दही भाताची उंडी लावील तुझे तोंडी, जीवा पडिये गोडी त्याची सांगविगी. दुधे भरून वाटी लावील तुझे उटी, सत्य सांग गोठी विठू येईल काई. आंबया डहाळी फळे चुंबे रसाळी, आजी चेरे काळी शकून सांगे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे एकुने, भेटती पंढरी राणे शकून सांगे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ, पाहुणे पंढरी रावो घराक येतील. वक्रतुंड महाकायम सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. सकळांच्या पाया माझे दंडवत पुलाले चित्त शुद्ध करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.